चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून 13 फेब्रुवारी 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय कापूस आणि सोयाबीनच्या उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, हेक्टरी किती रुपये अनुदान येणार, याचबरोबर हे अनुदान येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, याचबरोबर हे अनुदान कोणतीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर भरपूर शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीनचं अनुदान खरीप हंगाम 2023 मध्ये शासनाच्या माध्यमातून मंजूर केलं होतं आणि 2023 मध्ये मंजूर केलेलं अनुदान जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं, परंतु अद्यापही भरपूर शेतकरी असे आहेत की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानापासून वंचित आहेत. पहिल्या यादीमध्ये नाव आलं नाही, दुसऱ्या यादीमध्ये नाव आलं, परंतु त्या शेतकऱ्यांच्या KYC प्रॉब्लेममुळे किंवा काही शेतकऱ्यांचं संपूर्ण संपूर्ण दुरुस्त होतं, परंतु जॉईंट खातं असल्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलं नाही. अखेर त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता वाटप व्हायला सुरुवात होणार आहे, कारण की राज्य सरकारने 13 फेब्रुवारी 2025 रोजी एक महत्त्वाचा कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना एक नवीन शासन निर्णय GR काढलेला आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार याची माहिती तर घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर एकंदरीत कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एकंदरीत राज्य सरकारने 2023च्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास 4192 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं आणि जवळपास 86 लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केले होते. आणि या शेतकऱ्यांना जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये 49 लाख शेतकऱ्यांना 2399 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटप झालं. आपण जर पाहिलं तर राज्य सरकारनं ज्या काही शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनचा पेरा केला होता आणि कापूस आणि सोयाबीनची नोंद आपली पीक पाणीद्वारे आपल्या सातबाऱ्यावर केली होती, अशा शेतकऱ्यांना राज्य सरकारनं कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलं होतं आणि एकंदरीत 86 लाख शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलं होतं, ज्याच्यामध्ये 2600 कोटी रुपये सोयाबीनच्या अनुदानासाठी निधी मंजूर केला होता आणि 1548 कोटी रुपये कापूस या अनुदानासाठी निधी मंजूर केला होता आणि एकूण 4192 कोटी रुपये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केले होते, मंजूर केला होता. त्याच्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये 30 सप्टेंबर 2024 रोजी जवळपास 49 लाख शेतकऱ्यांना 2399 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना अद्यापही ते अनुदान बाकी आहे. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून ते आता अनुदान वाटप व्हायला सुरुवात होणार आहे आणि अद्यापही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आलेलं नसेल किंवा काही शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतील, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असून देखील सुद्धा त्यांचे नाव आले नसेल तर तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाशी भेटा. कृषी सहाय्यकाशी भेटल्यानंतर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत ते तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करतील. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पात्र या जे काही कापूस आणि सोयाबीनचं जे काही अनुदान शासनाने मंजूर केलं होतं त्याच्यामध्ये सगळा प्रशासनाच्या माध्यमातून मोठी जबाबदारी निभावण्यात आली होती आणि प्रशासकीय खर्चासाठी सुद्धा निधी शासनाने 200 कोटी रुपये मंजूर केलेला आहे. 13 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे 2 दिवसापूर्वी त्या प्रशासकीय खर्चाचा GR काढलेला आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर तालुका कृषी अधिकारी यांना 5 रुपये प्रति शेतकरी मानधन, याचबरोबर जिल्हा कृषी अधिकारी याचबरोबर कृषी सहाय्यकाला प्रति शेतकरी प्रति फॉर्म 20 रुपयाचं मानधन अशा पद्धतीचा 200 कोटी रुपयाचं अनुदान शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी प्रशासकीय खर्च म्हणून निधी मंजूर केलेला आहे. आणि आता हे सगळं जे काही अनुदान आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि राज्यातल्या उर्वरित कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की दादा आम्हाला हेक्टरी आता आम्हाला अजूनही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान प्राप्त झालं नाही, मग आम्हाला हेक्टरी किती रुपये अनुदान भेटणार आणि कसं भेटणार ते तुम्हाला आता पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करणार. याच्या अगोदर तुम्हाला माहितीच आहे, परंतु पुन्हा मी डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सरकारने 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं. जर एखाद्या शेतकऱ्याचं जवळपास 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्याला 10,000 रुपये, एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर कापूस असेल तर त्याला 10,000 रुपये, परंतु एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असं 4 हेक्टर असेल तर 4 हेक्टरचे त्याला 20,000 रुपये भेटणार, प्रत्येकी हेक्टरी 5,000 रुपये अशा पद्धतीचं अनुदान भेटणार आणि किमान 20 गुंठे आणि जास्तीत जास्त 1,000 रुपयाचं मानधन त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. अशा संदर्भातला एक नवीन अपडेट सध्या देण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अनुदानाचं होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBT प्रणालीद्वारे या संपूर्ण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचं शासनाच्या माध्यमातून वितरण होणार आहे. अत्यंत आनंदाची बातमी कापूस आणि सोयाबीनच्या उत्पादक शेतकऱ्यांना. आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2023 मध्ये अनुदान मंजूर केलं होतं आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे वाटप झालं नाही, पुन्हा आता त्याची वाटपाची प्रक्रिया सुरू होणार आहे. आपण जर पाहिलं तर 2023 अनुदान आहे, परंतु या 2024 मध्ये 24-25 मध्ये सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन कमी भावामध्ये विकलेला आहे. त्याही शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचा भाव फरक देण्याची सध्या तयारी शासनाच्या माध्यमातून सुरू आहे अशी विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. आणि हे सगळं अनुदान आता यावर्षी येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही कमेंट्स, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.